श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. आणि जेव्हा भक्ताला स्वामींच्या भक्तीची ओढ लागते तेव्हा स्वामी देखील आपल्या भक्तांच्या आयुष्यामध्ये चमत्कार हे करतच असतात आणि नेहमीच असे चमत्कार करत असतात की त्या भक्ताला देखील जाणवून येत असतात की माझे स्वामी माझ्याबरोबर आहेत. कधीही कोणतीही वेळ माझ्यावर जरी आली तरी देखील माझे स्वामी मला कधीच एकटे सोडणार नाहीत, पावलोपावली माझ्याबरोबर राहतील. त्याचबरोबर सूक्ष्म स्वरूपाने मला मदत करून नेहमीच योग्य मार्ग दाखवतील. आपल्या भक्तांची इच्छा ही नेहमीच पूर्ण करत असतात. जे जे आपल्या भक्तांना हवं आहे किंवा त्याला एखाद्या गोष्टीची ओढ लागलेली आहे तर ती ओढ स्वामींना देखील लागत असते. जेव्हा एखादी गोष्ट भक्तांच्या आयुष्यामध्ये चांगली घडत असते तेव्हा मात्र साक्षात ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांची साथ असते. तेव्हाच कधी कधी असे आश्चर्यजनक गोष्टी देखील घडत असतात. जेव्हा वाटते की सर्व काही संपलेलं आहे तिथून पुढे स्वामींची लीला सुरू होत असते. स्वामी चमत्कार करायला सुरुवात करत असतात आणि जेव्हा स्वामींचा चमत्कार होतो तेव्हा मात्र त्या भक्ताला एक वेगळाच स्वर्गाचा अनुभव होत असतो. स्वर्ग कधीही कोणीही पाहिलेलं नाही, परंतु प्रत्येकाच्या तोंडात एकच शब्द येतो की असं वाटलं की स्वर्गापेक्षाही सुख इथे स्वामींच्या बरोबर आहे. खरोखरच खूप सुंदर अनुभव प्रत्येकालाच येत असतात. स्वामींच्या भक्तीमध्ये आलेल्या प्रत्येक स्वामी भक्तांचे अनुभव खरोखरच गोड आणि तितकेच सुंदर असतात. त्याचबरोबर आजचा अनुभव देखील तेवढाच सुंदर आहे आणि आजचा अनुभव हा उस्मानाबादमध्ये राहणाऱ्या एका सुंदर अशा स्वामी भक्त ताईंचा आहे आणि या ताईंचं नाव हे लताबाई नामदेव कोकाटे आहे. त्या ताईंनी आपल्या चॅनलवर अगोदर देखील अनुभव शेअर केलेले आहेत आणि आत्ता जो अनुभव आलेला आहे तो खरोखरच खूप सुंदर असा अनुभव आहे. त्या अक्कलकोटला गेल्या, तिथे म्हणजे जाण्या अगोदरच त्यांचं वय जास्त असल्यामुळे त्यांना काठीच्या सहाऱ्याने चालावं लागतं. तर त्याचबरोबर जेव्हा त्यांना अक्कलकोटला जाण्याची ओढ लागली, स्वामींच्या दर्शनाची, स्वामींच्या भेटीची ओढ लागली, तेव्हा स्वामींजवळ हट्ट केला की स्वामी तुम्हीच मला अक्कलकोटला घेऊन जायचं आहे. तेव्हा मात्र स्वामी आपल्या भक्तांच्या हट्टाच्या पुढे खरोखरच स्वामींनी आपल्या भक्ताचा हट्ट कशा प्रकारे पूर्ण केलेला आहे आणि त्याचबरोबर भक्ताला झालेला आनंद आजच्या या अनुभवामध्ये सर्वांना ऐकायला भेटणार आहे. खरोखरच खूप सुंदर अनुभव या ताईंचा आहे. तर चला तर मग ताईंच्या आयुष्यामध्ये झालेले स्वामींचे चमत्कार, स्वामींनी कशा प्रकारे आपल्या भक्ताची इच्छा पूर्ण केलेली आहे जाणून घेऊया ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
बोला.
अहो आताच आले, अक्कलकोटला गेले होते ताई मी.
अरे वा.
हा, तर एकटीच गेलते, कुणा बाया संग नव्हते ना कुणा संग नव्हते.
एकटीच गेला होता?
एकटीच गेलते.
हा हा हा. मग अनुभव आला?
एवढं दर्शन जर झालं मस्त म्हणता, दोनदा दर्शन झालं. 21 अध्याचं ते पारायण केलं तिथं बसून.
हा हा. नाव सांगताय का ताई?
नाही, माझं काय ते लताबाई नामदेव कोकाटे.
बरं बरं.
हा, आणि गेले कोण सुद्धा संग नव्हतं, इतकी साथ तर मिळाली म्हणता वाटणी.
अरे वा. आणि काय गेलं एकटंच?
हा. हा?
एकटंच, घरातील कोण नव्हतं का?
कोण नव्हतं घरात, कोण होतं म्हणायचं.
हा हा. अरे वा, बरं झालं की मग स्वामींनी बोलवलं ना.
काय काठी हातात काठी असते.
हा हा.
हा, मी नव्हतं का तिथं तुम्हाला शेर सांगितलेला?
अनुभव सांगितलेला.
हा.
हम्म, हम्म.
तर तुम्हाला सांगते, मग समर्थाची 600 रुपयाची मूर्ती आणली.
अरे वा.
समर्थाला छत्री आणली.
छत्री?
हा, त्यांना बसाय ती.
हा हा हा.
पुन्हा लक्ष्मी यंत्र आणलं, फोटो आणलं, माळा आणल्या दोन.
हा. हा हा.
हे असं मी जाते आता इतकी सोय झाली म्हणता, स्वामीला म्हणलं तर जसं मला न्याचाल तसं आणून सुखरूप तसंच झालं बघा.
हा.
याचीच ना गाडी मिळा म्हणून एका माणसाला म्हणलं म्या, मला 50 रुपये देते बा, मला घरी सोड बाबा नेऊन म्हणलं.
हा.
मी म्हणलं मला चढ वाटा नाही गेलं, मग त्यानं इथं आणून सोडलं, त्याला 40 रुपये दिलं. मोटरसायकल बायकोला सोडाय आता. मग कुठं नडविलं स्वामीनी?
कुठं सुद्धा नाही. तुम्ही जसं सांगितलं त्या पद्धतीनेच अनुभव दिला ना तुम्हाला ताई.
अव एवढ्या नाच वाटत, एवढा आनंद. अन्न छत्रात गेले, 100 रुपये टाकलं, पिटीत 101 रुपया टाकला.
हा हा.
तिथल्या एक माणूस तिथं अन्न छत्रात आहे, त्यांनी आम्हाला बोलवलं.
हा.
आणि ते उपासनाचं पुस्तक आणलं नित्यसेवेचं.
अरे वा.
त्यांनी मग आम्हाला स्वामीचा फोटो दिला, त्यांच्यातर्फे तांदूळ दिलं.
हा.
त्यांनी पुडी बांधून ठेवलेली, मग ती त्यांना कळत बी होतं मला.
अरे वा. काय काय सांगितलं मग?
मग मला म्हणलं, मी म्हणलं असा असा मुलगा त्रास करतोय, काय करावं?
हा.
तर म्हणला ते मला तुम्ही कुलदैवतेला भंजा आहे म्हणलं, करताव की म्हणलं आम्ही, तुमच्यात कोण माणूस वारलंय का त्याला कळते सगळं म्हणला. मी म्हणलं सोनं आमच्या जादूटोणा करते म्हणलं, ती काय करावं, मला भीती वाटते म्हणलं.
हा.
तर मला जेवढं तुम्हाला जादूटोणा करेल तितका त्याला त्रास होत आहे, तुम्हाला काहीच होऊ शकत नाही, तुमच्या अंगावर ओम आहे म्हणला.
अरे वाह! बरं झालं.
माणूस बघूनच बघत नव्हता हाताला कशाला, तोंड चेहऱ्याकडे बघूनच बोलत होता.
हो, हां, हां. नाही एखाद्याच्या अंगात कला असते ना चेहरा वाचण्याची.
तर ते आणि मग ते म्हणला तुमच्यात म्हणला मनात काही सुद्धा असे कुशंका नाही म्हणला.
हां, हां.
हां, मुलगा म्हणलं माझा लय त्रास करतोय म्हणलं, काय करावं म्हणलं, कसं करावं, मला लय वाटतं की मुलांना आई म्हणावं बोलावं.
हो, हो. हो, हो. मग
तर मला त्याचं कर्म ती करून घेतोय म्हणला, तुम्ही कशाला काय करता म्हणला.
हां. हां, हां, हां.
हां, त्याचं कर्म ती करून घ्यायला लागलाय ना, तुम्ही गोड बोलावं.
हां.
हे पादुका आणल्या स्वामीच्या.
हां, हां. अरे वाह, वाह!
पादुका अजून नंदी आणलं दोन पितळाचं
नंदी?
नंदी बारकं छोटं छोटं देवाला ठेवाया.
हो, हो.
हां, अहो तुम्हाला सांगते, मला जाताना बी अडचण नाही, येताना अडचण नाही, इतका आनंद जग झाला मला, इतका आनंद झाला की विचारता सोय नाही.
हां.
मी स्वर्गात गेले का गगनात गेले काय कळत.
<laughs> अरे वाह! म्हणजे तुमचं चांगलीच एंट्री पण झाली स्वामींनी प्रत्येक गोष्ट पण व्यवस्थितच केली ताई.
हा, सगळं एवढा बाजार घेऊन तर ते मंत्राचं आणणार होते, पण ते आणलंच नाही.
हां.
म्हटलं पैसे आहेत नंतर 1000 रुपये शिल्लक आलं माघारी.
हं. अरे वाह! बघा.
किती स्वामींनी पुरवण केली, जवळजवळ 1000 1,500 सामान आणले ना.
अरे वाह, वाह! तरी पण ₹1000 परत घेऊन आला ताई.
तर मला सोनारा सांगितलं पैशाचं, सोन तर आमची हादरलीच बघा.
हं. अरे वाह! <chuckles>
आता असं कसं, असं कसं आत्या, असं कसं, असं कसं आत्या.
हं. <laughs> <laughs> अहो म्हणायचं स्वामींची लीला.
हा ना, तिथं मग माझ्या संग बाया बसल्या होत्या उस्मानाबादहूनच.
हं, हं. हां, हां.
मग ते असं बसल्या अक्कलकोटला जायचं, मग ते आम्ही संगत पिशवी घ्यायच्या, मला पुढे घालून न्यायच्या, फोटो काढून घेतलं माझं.
हां. अरे वाह! हां, हां.
हा, आजी किती छान हाव, किती छान बोलताव, कसला अनुभव सांगताव आजी.
हो, हो.
पुन्हा मग ह्याच्या भेटल्या पुन्हा ह्याच्या आमदार ह्याच्या बाया औरंगाबादच्या, त्या तर पायात पडल्या बघा येऊन सगळ्या.
हां. हां, हां. अहो स्वामी भक्त भेटायला पण भाग्य लागतं ताई.
मग पाया पडायला मग नका नका पडू, अहो तुम्ही किती चांगल्या मनानं सांगता आम्हाला, किती छान सांगता हो तुम्ही.
हां, हां, हां.
काल 6ला तर मी निघाले होते बघा इथून.
हां, हां, हां.
3 वाजताच उठले होते काल.
हां, हां, हां. आता स्वामींकडे जायचं म्हटल्यानंतर झोप लागते का ताई?
हा हा आणि कालपासून लघवी नाही ना संडास नाही.
<chuckles> अरे वाह! <chuckles> म्हणजे अडचणीच दूर केल्या.
का काय लिहिलं अहो, लोक हा तासा तासाला लघवी करतात ते.
हो ना, हो ना.
अहो मी खरं स्वामी पुढे बसले.
हं.
आता दत्त दत्त मंदिर आहे तिथं गावात, तिथं जाऊन आता टेकले बघा, 10ला आले बघा घरी.
हं. अरे वाह, वाह, वाह!
प्याड्याचं बॉक्स घेतलं, पेढं वाटलं, स्वामीला हार घातला, घरीच हार तयार करून नेलता.
हां, हां, हां.
गादीचं दर्शन घेतलं. इतकं भारी ताई, तुम्हाला काल मी फोन लावते पण तुमचा उतरतच नसता, आवाजात नाही, ऐकूच येत नसेल.
हां, हां, हां.
एवढं ताई वाटतं की माझं पाय सुजल्याचं म्हणतात बघा.
असू द्या, काय नाही होत ताई.
मग मी नाव स्वामी तेवढं बी नका तकलीफ आपल्याला,
हां, हां. मग काय स्वामींची.
तेवढी बी शरीराला नका आपल्या तकलीफ.
हां, हां, हां.
स्वामी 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 तिथं वाया माणसं म्हातारी माणसं सगळ्या तोंडाकडे वय व्हायचं कशी वाटते फटा फटा फटा.
<chuckles>
आली कुठं दुसरी तर झाली.
हां, हां, हां.
इतकं भारी वाटलं पण का अशी गर्दी जर होती म्हणता,
हां, हां, हां.
त्या गर्दीला मापच नाही.
अहो, आता काय लोकं प्रत्येक जण येणार ना हो स्वामींच्या आणि स्वामींच्या.
आज जर गर्दी होती पहाटे 5ला निघाले बघा तिथनं मी आज.
हां, हां, हां.
हा माझी काठीच नेली कोणी उचलून तिथं, 108 तुपाची वात नेली होती मी.
अरे वाह!
हा तिथं बसून सगळ्या वाती जाळ्या बसून स्वामीचं नाम घेत घेत घेत.
हां, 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 हां.
एक स्वामीला नारळ दिला, एक मला आणला. आता इकडं तरी तर मी आता टेकले बघा.
हं.
अजून तुम्हाला आनंदच मला माहिना, तुम्हाला सांगू वाटायला.
हां, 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 हां.
एवढा समाधान जर झालं म्हणता, आई बापापासून समाधान झालं नाही,
हो ना. नाही अहो ते.
लेकापासून लेकीपासून समाधान झालं नाही माझं.
हां, हां, हां. अहो
पण एवढं माझ्या स्वामी राजानं माझं समाधान केलंय, हसूच येते बघा मनात नाही.
<chuckles> तुम्ही पाक जगाच्या मालकालाच भेटून आला ताई.
हा अहो कधीच कुठं आहे आणि कसं गाव आहे आणि कुणकं जायचं असं कळत नव्हतं. पण स्वामीनी जसं जनावराला दावं लावताव का आणि मागे येत आहे, तसं मला स्वामींनी दावं लावून नेलं बघा.
हां, हां. <laughs> खरोखरच खूप छानच अनुभव दिला ताई.
आणि तुम्हाला सांगते ते यंत्रा ते मंत्राचं घेणार होते, पण पैशाकडे बघितलंच नाही. लय गर्दी, उठा उठा, हाला हाला, पळा पळा.
हां.
म्हणलं ए बाबा, म्हणलं माणसं चांगली नसते, ती बीपी असते, थॅऱ्यात असतंय, पुन्हा शुगर असतंय, चलून चलून थकत आहे म्हणलं माणूस.
हं. हां.
हा काय
काय नाही बरोबर. त्या ह्याच्यात अशी पोती वाचलेली आहे त्याचा आज उद्याच.
कर की मग आज किती.
असलं त्या काळ्याच्यातलं त्याने सांगितलं जोडी घ्या काय तर काय नसतं की.
हा कशाच ह्याचं काय न्यायचा एक जंपर पीस दारू पुरीचं जायचं मग असंच.
पोळीचं आहे. हा मग त्या.
नवस काय पोरीने.
हां हां पारायण केलं काय?
नाही की काय?
काय परत जेवायचं नाही म्हणून एक झंपर पीस.
कसं कळेल काय?
का? काय होतं फुकट खायचं नसतं त्याचं बी. हो का आता तर आले गे आले सुखासारखी गेले सुखासारखी अक्कलकोटला. हो जाऊ ना.
गेलेले.
हां हॅलो शेअर करायचं माझं.
हां, बोला.
हां हे तर आमचे पोरगी आली होती.
हां, हां, हां.
मग एवढं
दिवाळी
आणलं.
आणलं का?
हा ती स्वामीला बसाय आणले 150-250 रुपयाला आणले ते. हां त्यात स्वामी बसवायचे त्यात बसते की तेवढीच मूर्ती आणली.
आहे.
हॅलो.
हां, बोला ताई. खुर्ची आहे का?
एवढा एवढा आनंद वाटतंय की आता आता अजून पुढल्या राखी पौर्णिमेला जाऊच वाटायला लागले आता.
हो. <laughs> आता ती ओढच लागली हो ताई सतत जाण्याची.
जाऊच वाटायला लागले बघा खरं.
हां, हां, हां.
तिथं पण एवढं गप्पा नाही, चोरी नाही, चपाती नाही, काय नाही बघा.
हां, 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 हां.
रुद्राक्षाची माळ आणली जप कराय त्या ह्याला शिवरात्री एकादशीला.
हां, हां.
एक सोनाला माळ आणली त्या जपाचीच आणली स्वामीचा जप करायला.
हां, हां. तुळशीची माळ आणली का?
सुनाला आणली माळ एक.
हां, हां, हां.
पैसे किती राहते तर किती नाही, उडाल्यावर काय करायचं, कसं करायचं, कुठं काय आहे, तिकिटाला तर रुपया दिला नाही बघा.
हां, हां. जाऊ द्या.
तिकीटच नाही.
एका सून सून आहे ना चांगली दुसरी काय करायचंय?
हां मग तिथं बाया बोलतात ना.
हां, हां.
रात्री बोलतात, अहो म्हणले त्याचं कर्म ते मोठं पोरगं करायला लागली, त्याची सून करायला लागली.
हो.
अहो ते अन्नछत्राचा ते माणूस सुद्धा ते तोंडावर बघून ते म्हणलं, अहो तुम्हाला जेवढं त्यांनी वाईट केलं तितकं त्यांना डबल छळ आहे म्हणलं, तुम्ही घाबरूच नका. अहो म्हणलं मला कसला आजार आता म्हणलं काका म्हणलं मी मरता मरता वाचले म्हणलं.
हं, हं, हं.
पुन्हा स्वामी शेठ त्या तिथल्या औरंगाबादच्या बाया तुम्ही म्हणला तुम्हाला एवढा कसा रिझल्ट मिळाला लगे लगे. म्हणलं मी 10,000 जप 1 लाख जप केला म्हणलं गुरुवारपासून सोमवारपर्यंत म्हणलं.
हां, हां, हां.
1 लाख जप झाला बघा माझा.
हां, हां, हां.
आणि चलता बसता उठता स्वामी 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 स्वामी. मग उद्या जायचं मला, उद्या जायचं मला, कसं न्यायचं स्वामी, कसं नेता स्वामी.
हो, हो.
तर आमच्या गावात असं लय मोठं असं कार्यक्रम असं लागत हे असेल.
हो.
मग मी गेले बघाय, म्हणलं अंधारच हाय बाय, म्हणलं कसं जाऊ.
हां.
चल म्हणलं घालवा, चल मी घालवा येतो
कोण म्हणलं?
स्वप्नात व.
हां, हां. अरे वाह! हं. हां.
मग घरी आलं बॅटरी घेऊन घरी घालवलं मला.
अरे वाह!
आणि तुमचा त्या दिवशी तुमचा शेर बी माझंच नाव आलं होतं.
होय.
हा मी वाचलं एवढी मला खुशी जर झाली म्हणता मला मुराळी चाला म्हणलं.
<laughs> म्हणजे योगायोग आला म्हणजे स्वामींनी तुम्हाला.
हा. अहो पण कसं ते आलं कसं मी जायची मी ते स्वामी सांगते तर ना.
हो ना, हो ना. तेच घडवतात ना ताई.
हा अहो असा आनंद झाला, नाचतच होते मी घरात.
<laughs> अरे वा.
हो, एवढा आनंद झाला मला.
हां, हां, हां.
म्हणलं स्वामी तुम्ही साक्षण करणार न्यायला चालव की म्हणलं.
मग काय?
हा तिथं गेले की धाराशिवून बाया डोळा चौघी जणी मला आईपेक्षा पुढं लेकीपेक्षा बी पुढं प्रेम त्यांनी केलं माझ्यावर.
अरे वा.
पिशवे घ्यायच्या, चला आजी म्हणायच्या, जेवाय संग घेतलं, पाणी आणून द्यायच्या.
हां, हां.
म्हणलं स्वामी असं इतकं केलं पण म्हणलं दिल्ली पता हिंडले पण मला तुमचं इतकं कोणच एवढं प्रसन्न झालं नाही.
हां, हां, हां. तुमच्या इतकी.
अहो स्वामी असं असतं की दाद्यातलं काढून ठेवावं ना फाडून ठेवावं स्वामीला माझ्या. पण ते मला रुद्राक्षाचा म्हणत नाही लयच महाग म्हणले, 1500 रुपये म्हणायला.
हां, हां. नाही नसला तर असू दे त्याला काय ताई.
पण तरी स्वामी केंद्राला उस्मानाबादला गेल्या मिळते जण 100 रुपयाला एक घालणार बघा गळ्यात.
हां, हां, हां.
आणि माळ गुरु करायचा, माळ घ्यायची बरं का.
हां, हां.
मग त्या तिथल्या मग पुजाऱ्याला म्हणलं मला गुरु करायचं स्वामीला, मला गुरु करायचं आहे म्हणलं.
हां.
अहो मावशी मला इथं गुरुन काय कसं आहे का माणूस उभा राहतोय, कोण गुरु करायचा कसा करायचा काय, तेवढी कुडकुड राहिली बघा. सोनाला म्हणलं मी माळ घालणार आहे बघ, बघा पुढचा विचार करून मी आम्हाला कट ते कटच केलंय बघ म्हणलं. आता सगळा विषयच नाही मला.
हां, हां, हां.
आता 5-6 महिने झालं मात्र लक्ष सारखं वाचन असतंय ना.
हां, हां, हां.
एवढा ताई वाटतं की मला माझा कसला माझ्या बापापेक्षा मोठा हा बाप गुरु मला इतका छान मिळाला, काय सांगू तुम्हाला, इतका आनंद. तुम्हाला मी तिथं रात्रीचा फोन कराय केला पण तुम्हाला ते ऐकू आलं नाही का उचलला नाही काय माहीत आहे.
नाही मोबाईल इकडं दुसऱ्या रूममध्ये चार्जिंगला होता ना ताई.
आता अहो स्वामी म्हणला त्याला सांग सांग.
<laughs> 12:30ला का काय फोन रात्री केलेला तुम्ही केला होता का?
अहो वाटलं मग आनंदच महिना म्हणून केला होता मला.
<laughs> अहो रात्रीचं 12:30ला वाजला बरं का. पण म्हटलं आता झोप लागली होती म्हटलं कधी उठायचं राहू दे आता म्हटलं.
हा गादीवरला हार दिला.
हां, हां.
पण तुम्हाला सांगते मला आनंद महिना म्हणतो मला बोलू वाटलं मला.
हां, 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 हां.
आनंदच महिना म्हणलं ताई किती सांगू तुम्हाला मी, किती सांगेल एवढं स्वामीचं कमीच आहे बघा.
नाही स्वामींची लीला अगाध आहे ताई. आणि अशी वेडे भक्त एवढे प्रेम करणारे भक्त असल्यानंतर स्वामींना पण किती आनंद होत असेल हो.
अहो मी काय म्हणते आता पैसे नाही तर तुला मी तो बका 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 घ्यायला लागले बाया, महाग तर लय आहे बघा, पण महाग वस्तू आहे त्या हो.
<laughs> हो ना. हां, महाग आहे त्या वस्तू.
आता ते टाक करून आणलाय, टाकाची मूर्ती आणली मी स्वामीची 600 रुपयाची.
हां, हां. म्हणजे पितळेची आणली का?
हा पितळाची आणली.
हं, हं.
लक्ष्मी यंत्र पितळाचं आणलं.
हां, हां. स्वामींनी तुमचं म्हणजे प्रत्येक बजेटमध्येच भागवलं की हो ताई.
आणि तांब्याचं तांबलं आणलं स्वामीला पाणी प्यायला तिथं ठेवाया.
तांब्याच आणलं का?
हा, आणि वर फुलपत्र झाकाया.
अरे वा.
पादुका बी आणल्या बारक्या छोट्या खायच्या. आपण रोज आपल्या ह्याच्यात एका छोटं भांडं घेणार आपण स्टीलचा अगर ह्याचा, त्यात आपलं रोज ठेवायचं आणि त्या पादुकावर आपलं फुलं व्हायची, पाया पडायचं.
हां, हां. हो, हो. चालतंय ना ताई, त्याला काय होत नाही.
एवढं मला वाटायचं देवा मी इथे आले, मला वाटायचं मी कधी गेले नाही ह्या भागाला, मी कसं करू कसं करू काय करू. मध्ये वाचायला की मध्येच असं शेजारी कोणतं उभा राहिल्यासारखं दिसायचं असं.
अयो, म्हणजे तुम्हाला स्वामी बरोबर होते ताई, दिसत होते.
हां, अहो त्यांच्याच रूममध्ये वाचलंय मी स्वामीच्या हॉलमध्येच
हां, हां, हां.
ते. हे
म्हणजे स्वामी तुम्हाला म्हणजे तुमच्या बरोबर होते. तू फक्त कर, मी आहे तुझ्या बरोबर.
ते हे वाचताना व ते अमृतसाल वाचलं व मोठं कुठलं वाचणं होतंय, फक्त माणसं उठवायची डोले उठा उठा उठाच करायची सारखी.
हां. स्वामी हां, स्वामी चरित्र सारामृत.
हां, मग इथं बस तिथं बस तिथं बस, एका बोळात बसले स्वामीला चिटकूनच असं त्यांना.
हां. हां. हां, हां.
आणि मग तिथं पाऊसच आला, मला उठा उठा आजी लोंढा इथं खाली आलाच होता लोंढा.
<chuckles>
उठले की स्वामीच्या दर्शनाच्या तिथंच बसले जाळीपाशी.
हो, हो, हो.
तिथं म्हणजे उठा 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 म्हणजे आरतीला चालूच का व्हायला लागले.
हां, हां.
मग जरा चलायला ही त्रास व्हायचा किंवा जरा असा.
हो, हो, हो.
मग तिकडं बसलो, मग अर्धा करा करा अर्धा तिथे काठ्या घ्यायच्या, ती शिट्या फुकते तिथे चला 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 म्हणून.
हां, हां.
मग पुन्हा मग तिथं बसले आणि मग ते सगळे वारा झाले की मग ते माणसं मला उठावता. म्हणलं माझं तीनदा मला इथं उठवलं आणि बसवलं, मी स्वामीला सांगणार आहे म्हणलं त्या माणसाला.
<laughs>
हां, मी स्वामी सांगणार, मला इथं वाचू द्या, मनाची इच्छा माझ्या पूर्ण होऊ द्या.
हां.
मी काय तुमचं घेत नाही, उचलीत नाही, बघत नाही, काय नाही, मला फक्त मला पुढचं वाचू द्या म्हणलं.
हां, हां, हां. मग काय म्हणले?
आणि इष्टीत बसल्यापासून जप चालू होता.
हां, हां. मग तिथं तुम्ही तसं म्हटल्यावर काय म्हणले लोकं तुम्हाला तिथली?
बसले मग आणि भेट नव्हते जरा मी माझे असं आहे तसं आहे, जरा उठतच नव्हते लवकर.
हां, हां. <chuckles>
मला उठाय येत नव्हतं. हे म्हणलं मला उठाय येत नाही गुडघ्याचा, कशाला आला तुम्ही, कोण आहे संघ? म्हणलं स्वामी.
हां, हां, हां. अरे वाह!
कोण आहे संघ? तर स्वामी.
अरे वाह! <chuckles>
हां, कोण आहे संघ? तर स्वामी.
हां, हां.
तुम्ही भेटला तर स्वामीच. तिथं दाराच्या बाया बसल्या, स्वामीच भेटलं की आपल्याला.
हो ना, हो ना. आणि ताई तुम्ही ऐका ना, तुम्हाला जेव्हा ती लोकं म्हणली तुम्ही उठा आणि तुम्ही म्हटला की मी तुमचं स्वामींनाच नाव सांगणार आहे, त्यावेळेस ती लोकं काय बोलली तुम्हाला?
मग गप्पच बसली.
होय. <chuckles>
आणि पुन्हा मग पहाटे 5ला रिक्षा करून यायला लागले.
हां.
एक आणि पुण्याचा साहेब होता, मग ते बसला.
हं, हं.
मी पैसे द्यायला, नका नका आजी, नका नका आजी, नका नका स्वामी माऊली.
अरे वाह!
मला अहो तसं नसतंय म्हणलं, तसं नसतंय, द्यावं लागतंय.
हं.
अहो आई तुम्ही हवा आमची माऊली.
हां.
मग त्याच्या पाट्यावरून हात फिरवला, डोक्यावरून हात फिरवला, बाबा तुझं चांगलं होईल, माझा एवढा आशीर्वाद, आम्हाला एवढा आशीर्वादच मला पाहिजे म्हणला.
अहो ताई, त्या लोकांनी तुम्हाला साक्षात स्वामी आहेत असं समजलं ताई त्यांनी. तुमच्यामध्ये त्यांना.
आम्हाला अचानक माणूस बसला. मी एकटी चालले होते त्या अक्कलकोटला बसस्टॉपवर, तर अचानक माणूस तिथं बसला.
हां, हां. अरे वाह!
श्री स्वामी समर्थ माऊली, मला श्री स्वामी समर्थ म्हणलं.
हां, हां.
एवढा हसू असं वाटतंय की आई, असं वाटतं की खरंच ताई, खरंच.
<chuckles> स्वर्गाचं दर्शन घेऊन आला ताई तुम्ही.
अहो माझं पाय मला माझं तुम्ही म्हणताय एक कंडक्टर काय म्हणताय, बसले खाली मोठा ना, काढा तुम्ही तिकीट, तुम्ही तिकीट काढा.
हां. हां. हां.
अहो म्हणलं तुमच्या पोटावर कशाला पाय कंडक्टर साहेब, आणि मला काय ह्यातलं कळणार आहे, माझं तिघं भाऊ ड्रायव्हर आहे, तर असं नुसतं बोलायचं म्हणलं.
<chuckles> हां, हां. हां.
तुम्ही बसला ती म्हणलं मधली जागा मी कसा जाऊ, धरा हे तो तिकीट काढायचं.
हां.
मला नका व तसं करू नका, जा जाऊ नका टेन्शन घेऊ.
हां.
त्या म्हणलं मग तिथं बी झालं की मग एक व आले ह्याला धाराशिवला आले.
हां. हां.
मग माझं सगळं लुगडं पाऊस पाण्यात चिखला नाही भरलेलं, कशाला यायचं आजी काय म्हणलं बाबा, म्हणलं नवरा दारुडी, पुन्हा सुना आल्या, सुनापासून काही नाही, आता एकटी तर मरल वाचल तर म्हणून आले होते.
हां, हां, हां.
म्हणलं स्वामीच्या दर्शनाची झाली मला आता गाडी मिळाला, मी स्वामी येऊ कसं म्हणून गाणं म्हणले तिथं.
हां, हां.
<laughs> आणि पुन्हा मग साहेब ते सडखला होता एकटाच, एकटाच आला की रिक्षात बसला.
<laughs> हां, हां. हां.
मग कंडक्टर मग ते काय केलाय अवतार आणि काय नाही, लुगडं कसं चिखलानं खालीच बसायचं किंवा काय केलाय अवतार आणि काय उतराईना ना पिशा, कंडक्टरनं पिशव्या घ्यायच्या आणि खाली उतरायचं.
<chuckles> हां. हां, हां, हां. <laughs>
हो ना, चालायला की मग गोड बोलायचं आपल्या कशाला, आपल्या तोंडाचा स्वामीच होतं.
हां. हो.
ताई मी खरंच किंवा कवा भेट होईल हो आपली दोघीची.
<chuckles> काय माहिती स्वामींनी योगायोग आणल्यानंतर होईल की ताई.
आणि मग तुम्हाला सांगते काल मला असा खुशी झाली म्हणून तुम्हाला फोन केला, रात्री केलता बरं का पण.
हां, रात्रीचं 12:30च्या दरम्यान वाजला फोन.
आणि पुन्हा मग तिथं वाटी जायच होते हो मी, वाटी जायच होते म्हणलं 108 वाटी नेल्या होत्या आणि एक वाट आणली महागारी रिकामा कसा डबा आणाव.
हां, हां. म्हणजे तुम्ही अक्कलकोटवरून फोन केला होता मला?
हा
अरे रे रे! म्हणजे मला साक्षात स्वामींचा फोन आला पण मीच नाही उचलला.
हा हा.
मग मी फोन केला तुम्हाला, सुनाला केला.
हां हां. रात्रीचाच केला का सुनबाईंना पण?
रात्रीच केला तुम्हाला, तिला केला आधी पुन्हा तुम्हाला केला.
हां हां. अरे वा.
असं जर मग आमची सून जर लागली कराय, आत्या कसं गेला हो आत्या, मला येत नाही आत्या.
हां.
मला मला कशाला पिकेन, मला संग सारखं माझं स्वामीच आहे म्हण.
खरोखरच खूप गोड अनुभव आणि तेवढाच सुंदर अनुभव आहे. ताई, मी शेअर करते तुमचा अनुभव. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या ताईंचा अनुभव खूप गोड आणि खूप सुंदर देखील होता. जेव्हा भक्ताला ओढ लागते स्वामींच्या भेटीची, तशीच स्वामींना देखील ओढ लागत असते आपल्या भक्ताच्या भेटीची. तुम्हीच विचार करा, ज्या ताईंना काठीशिवाय म्हणजे काठीच्या सहाऱ्याने चालता येतं, ती लोक स्वामींच्या भेटीची ओढ एवढी त्यांना लागते आणि ते स्वामींच्या भेटीला देखील जातात. तेव्हा स्वामी पावलोपावली आपल्या भक्तांना मदत किती सुंदर प्रकारे करत असतात आणि किती सुखरूप, आणि जिथे पावलोपावली अशी लोकं भेटतात की जणू काही स्वामींचीच पाठवलेली लोकं आहेत आणि काळजी घेणारी देखील तेवढीच. खरोखर खूप सुंदर अनुभव या ताईंनी शेअर केलेला आहे. मला तर खूप हा अनुभव आवडलेला आहे. तुम्हा सर्वांना या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर मी इथे नंबर दिलेला आहे. या नंबरवरती तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. जेव्हा तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव तुम्ही शेअर करता तेव्हा स्वामी तुम्हाला अजून सुंदर सुंदर अनुभव तर देतातच, त्याचबरोबर तुमचा अनुभव ऐकून खूप लोकांना मदत देखील होत असते. त्याचबरोबर आनंद देखील तेवढाच होत असतो, कारण प्रत्येकजण स्वामींचा जो सेवेकरी आहे त्या प्रत्येक स्वामी भक्तांना ओढ असते ते स्वामींच्या चमत्काराचे आणि स्वामींच्या अनुभवांची. आपले श्री स्वामी समर्थ कोणत्या भक्तांच्या आयुष्यामध्ये कोणत्या आणि कशा प्रकारे चमत्कार करतात हे प्रत्येकालाच ऐकण्याची ओढ लागलेली असते. आणि खरोखरच या ताईंच्या आयुष्यामध्ये तर साक्षात स्वामी अक्कलकोटला घेण्यासाठी त्यांना आले आणि तिथून घरपोच देखील स्वामींनी स्वतः केलं. किती सुंदर आणि किती गोड अनुभव आहे. मला तर खूप आवडलेला आहे. तुम्हा सर्वांना या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे. जेव्हा तुमचा अनुभव ऐकून एखादा व्यक्ती स्वामींच्या सेवेमध्ये येत असतो तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे साक्षात ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांनी तुम्हाला अनुभव दिलेला आहे. आता पुढील कार्य तुमचे आहे. त्यामुळेच तुम्हाला आलेला अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. त्याचबरोबर आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलचं एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला अनुभव शेअर करणे खूप गरजेचे आहे. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर.
तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि महत्त्वाचं म्हणजे श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करत राहा. नामस्मरण करण्यासाठी कधीच कोणत्या अटी नाहीत, काही नाहीत. तुम्ही काम करत करत सुद्धा नामस्मरण करू शकता आणि नामस्मरण ही एक सर्वोच्च सेवा आहे, त्यामुळे तुम्ही करायचे आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.